आणि सुरुवातीलाच आहे बातमी गुढीपाडव्यासंदर्भात. गुढीपाडवा आणि हिंदू नववर्षानिमित्त नागपुरात भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय. श्रीराम शंकर यांची रथामध्ये प्रतिकृती साकारून भव्य शोभायात्रा रॅलीत ढोल ताशा पथकासह पारंपरिक आदिवासी नृत्याचं सादरीकरण करण्यात आलेलं आहे. भाजपा आमदार संदीप जोशी यांच्याकडून शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय. तर प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हजेरी लावणार आहेत. गुढीपाडवा आणि हिंदू नववर्षानिमित्त आता राज्यभरात उत्साह पाहायला मिळतोय. शोभायात्रेचं आयोजन ठिकठिकाणी करण्यात येत आहे. नागपुरात सुद्धा भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्रीराम शंकर यांची रथामध्ये प्रतिकृती साकारून भव्य शोभायात्रा काढण्यात येते. तर रॅलीत ढोल ताशा पथकासह पारंपरिक आदिवासी नृत्याचं सादरीकरण करण्यात येत आहे. तर भाजपा आमदार संदीप जोशी यांच्याकडून या शोभायात्रेचं भव्य दिव्य असं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हजेरी लावणार असल्याची माहिती मिळते. वर्ष नवे पर्व नवे असं म्हणत आता सर्व राज्यभरात या गुढीपाडव्याच्या सणानिमित्त उत्साह पाहायला मिळतोय. लहानांपासून ते तरुणाईपर्यंत आता या शोभायात्रेत सहभागी होताना दिसत आहेत. पारंपरिक पद्धतीनं पारंपरिक वेशभूषेत या शोभायात्रेत नाचत गाजत या सणाचा या सणाचं स्वागत करताना दिसत आहेत.
अतिशय चांगला माहोल असतो, अतिशय चांगले लोक याच्यामध्ये पूर्ण मोठ्या संख्येने या पूर्ण परिसरातले लोक सम्मिलित होतात. यशस्वी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे श्रीमान देवेंद्रजी सुद्धा दरवर्षी या आमच्या रॅलीत सहभागी होतात. मोदीजी येतात आहे तर तिथं एक दुधामध्ये साखरच आहे, कारण आज मराठी हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे आणि त्या दिवशी मोदीजी येतात आहे आणि मोदीजींचं प्रचंड मोठं स्वागत आज नागपुरात होत आहे. वेगवेगळ्या प्रकल्पाचं उद्घाटनाकरता मोदीजी येतात आहे. अतिशय हर्षोल्लासात लोकांची लोकांची एक वेगळी उत्कंठा आहे की आज आपण आज हा वेगळ्या पद्धतीने हा साजरा करू म्हणून.
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, सर्वात प्रथम गुढीपाडवा आणि हिंदू नववर्षानिमित्त तुम्हाला शुभेच्छा. नागपुरात उत्साह पाहण्यासारखा मिळतोय. त्यानंतर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा नागपुरात येत आहेत. गुढीपाडवा आणि हिंदू नववर्षानिमित्त नागपुरात सुद्धा भव्य दिव्य अशा शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय. या संदर्भात अधिकची माहिती, तिथलं वातावरण सध्या कसं आहे?
नक्कीच प्रज्ञा, बघितलं गेलं तर गुढीपाडवा आणि हिंदू नववर्ष निमित्त जे आहे परंपरेप्रमाणे प्रत्येक वर्षी प्रमाणे जे आहे यावर्षी देखील भव्य शोभायात्रा जी आहे ती नागपूरमध्ये आमदार संदीप जोशी यांच्याकडनं जे आहे ती काढण्यात आलेली आहे. आणि या शोभायात्रेमध्ये प्रभू श्रीराम भगवान शंकर यांची जी आहे रथामध्ये प्रतिकृती जी आहे ती साकारण्यात आलेली आहे. आणि रॅलीमध्ये जे आहे ढोल ताशे पथकासह जे पारंपरिक आदिवासी नृत्य आहे ते देखील दाखवण्यात येत आहे. आणि भाजप आमदार जे संदीप जोशी आहेत त्यांच्याकडून ही या शोभायात्रेचे जे आहे ते आयोजन प्रत्येक वर्षी करण्यात येते. यावर्षी देखील त्यांनी याचं आयोजन केलेलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे की राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे प्रत्येक वर्षी या शोभायात्रेत जे आहे हजेरी लावतात. त्याचप्रमाणे आज देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis जे आहे ते या शोभायात्रेला हजेरी लावणार आहेत. आणि सोबतच बघितलं गेलं तर काही वेळातच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते देखील नागपूरमध्ये काही मिनिटात पोहोचणार आहेत.
जी
आणि जी गुढीपाडवाचा जो सण आहे त्यानिमित्त जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे आहे भाजप जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं स्वागत देखील करण्यात येण्याची माहिती प्राप्त होत आहे.
जी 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 हितेश, पाहायला गेलं तर नागपुरात सध्या शोभायात्रेची धूम पाहायला मिळतेय. नववर्षानिमित्त आता शोभायात्रा काढण्यात येते. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात सुद्धा छान असं वातावरण दिसतंय, तुम्ही प्रेक्षकांना दाखवू शकता का?
नक्कीच मी शोभायात्रेच्या पुढच्या भागाला असल्यामुळे मी दाखवू शकणार नाही, मात्र जी जिथे मी सध्या उभा आहे हा पूर्ण ही पूर्ण लाईन जी आहे ती भग भगवीमय करण्यात आलेली आहे. दोन्ही बाजूला भगवे कापडाचे जे आहे इथे पेंडॉल जे आहे ते लावण्यात आले तर आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि प्रत्येक ठिकाणी जे आहे भगवा झेंडा जो आहे तो देखील लावण्यात आलेला आहे. आणि नागपूरमधल्या अनेक महिला ज्या आहे या शोभायात्रेमध्ये जे आहे सामील होतात. चांगल्या पद्धतीने जो आहे उत्साहाने जो आहे या शोभायात्रेत सगळे नागरिक नागपूर नागपूरचे जे आहे ते सामील होतात. आणि गुढीपाडवाचा जो सण आहे त्याला साजरा इथे सकाळपासून करताना पाहतो.
जी
काही अभिनेत्री देखील या शोभायात्रेमध्ये जे आहे मराठी अभिनेत्री जे आहे त्या देखील हजेरी जे आहे त्यांनी लावलेली आहे, ते पण आपण बघितलेलं आहे.
ठीक
आणि अशा पद्धतीने हा जो गुढीपाडवाचा सण आहे हा पारंपरिक पद्धतीने जो आहे तो साजरा करताना पाहतो आहोत.
ठीक जी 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 गुढीपाडव्यानिमित्त आता नागपूर भगवमय झाल्यासारखं वाटतंय. धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.